आमचे हे दिसले का तुम्हाला? आमचे भजनी मंडळ, आमच्या पिंटाचे पप्पा दिसले का? नाही? आवाज देऊन पाहते मग. अहो पिंटाचे पप्पा, आ
अहो काय म्हणती?
अहो आहे का तुम्ही ताळ्यावर जरशा आ अहो भजनी मंडळ, या माणसाचं मी सांगू सांगू यांचं सगळं आऊट झालं बघा, माझं बी आऊट व्हायला आलं.
कशासाठी कशासाठी?
आता मी काय करते बघा, पंढरीला घेऊन जाते बघा वारीमध्ये.
मी येत नाही, मी येत नाही,
आ नाही हो, असं नका करू. अहो तुम्हाला काय देते बघा मी.
मी येत नाही, नको, मी येतच नाही,
अहो असं नका करू, नको नको. आता कसं सांगा भजनी मंडळ?
मी येत नाही.
नाही मग काय पाहिजे तुम्हाला?
नाही. एक पवा.
पवा?
हो
बाई पवा तर काही भेटणार नाही मंडळ तिथं. हा
हो, पवा देशील तरच येईल.
असं का होय?
हो, नाहीतर नाही येत.
हा तर चला मग, चला.
आ देशील ना?
हो
कोणता देशील?
मी का तुम्हाला हरिनामाचा पवा देते बघा.
हा, हरिनामाचा नाही घेत नाही मी, हरिनामाचा
अहो सोडा या दारूला. नाही हरिनामाचाच घ्यावं लागेल तुम्हाला,
मी हरिनामाचा घेत नाही.
घ्यावं लागेल. हा काय म्हणते मी ऐका मग.
ह सांगा,
अहो पंढरीला जावदनी तुम्ही जाऊ या बर का. अहो आ अहो जाऊ द्या मारू द्या गोळी.
घरचं काम कोण करन? घरचं काम कोण करन? चार गायी घेऊन ठेवल्या, मिरच्या लावून ठेवल्या दोन एकर, आणि म्हणे पंढरीला जावं धनी. कशाला पंढरीला जायचं ग?
महिला मंडळ, महिला मंडळाला सांगते, दोन
पंढरीला जायचं कसं असतं, थोडं म्हातारं झालं की मग जायचं पंढरीला, नाहीतर पण पंढरीला जायचं नसतं बघा.
भजनी मंडळ दोन महिने सोडले तरी चालेल मला, दोन महिने. हा अहो पंढरीला जावदनी तुम्ही जाऊ या बर का. अहो पंढरीला जावदनी तुम्ही जाऊ या बर का.
आणि विठ्ठल रखमाईचा फोटो घेऊन या बर का, आणि विठ्ठल रखमाईचा फोटो घेऊन या बर का,
पंढरीला जावदनी का विठ्ठल रखुमाईचा फोटो घेऊन या बर का.
अन पंढरीला जावदनी तुम्ही जाऊन या बर का, अन पंढरीला जावदनी तुम्ही जाऊन या बर का, अन विठ्ठल रखमाईचा फोटो घेऊन या बर का, अन विठ्ठल रखमाईचा फोटो घेऊन या बर का, अन विठ्ठल रखमाईचा फोटो घेऊन या बर का.
विठ्ठल रखुमाईचा फोटो घेऊन या बर का.
आणि पंढरी आ, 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 ऐका मंडळी, या हरिनामामुळे बघा मी काय सांगते ऐका.
काय सांगते?
अहो या विठ्ठल नामामुळं काय झालं बघा, आणि धनी भेटलं आपल्याला घर कुल घर.
हम्म सगळ्यालाच भेटला. मोदी सरकारनं सगळ्यालाच काढलं घरकुल.
हा अहो या हरिनामामुळे भेटलं बघा,
हरिनामामुळे नाही भेटलं, मोदी सरकारनं सगळ्याला घरकुल दिलं. दिलं का नाही महिला मंडळ?
आणि धनी
हा हा
धनी भेटलं आपल्याला घर कुल. मग काय सांगते, अहो अंगणी खेळती मुलं, हे मुलं आहे बघा माझे, आणि जसे मळ्यातली सुगंधी फुलं.
हम्म
मग मी काय सांगते या फुलांना, अहो फुल सुगंधी विठ्ठल चरणी वाहून या बर का, फुल सुगंधी विठ्ठल चरणी वाहून या बर का, विठ्ठल रुक्माईचा
फोटो घेऊन या बर का, अन विठ्ठल रखमाईचा फोटो घेऊन या बर का.
विठ्ठल रखुमाईचा फोटो घेऊन या बर का, विठ्ठल रखुमाईचा फोटो घेऊन या बर का,
अहो पंढरीला जावत तुम्ही जाऊन या बर का, अहो पंढरीला जावत आणि तुम्ही जाऊन या बर का.
हा विठ्ठल रखमाईचा फोटो घेऊन या बर का, अन विठ्ठल रखमाईचा फोटो घेऊन या बर का, अन विठ्ठल रखमाईचा फोटो घेऊन या बर का.
बघा मंडळी, अहो धन्य धन्य तो श्री हरी, आणि सुख शांती नांदे बघा घरी. या हरिनामामुळे बघा, अहो धन्य धन्य तो श्री हरी, आणि सुख शांती नांदे घरी. बघा अग संत सुखाचे माहेर, आणि माझी विठ्ठुरायाची पंढरी. म्हणून सांगते, काय सांगताय का, अहो संत समागम दोन अभंग तुम्ही गाऊन या बर का, संत समागम दोन अभंग तुम्ही गाऊन या बर का, आणि विठ्ठल रुक्माईचा फोटो घेऊन या बर का, विठ्ठल रुक्माईचा फोटो घेऊन या बर का, विठ्ठल रुक्माईचा फोटो घेऊन या बर का.
विठ्ठल रखमाईचा फोटो घेऊन या बर का. अन विठ्ठल रखमाईचा फोटो घेऊन या बर का.
विठ्ठल रखुमाईचा फोटो घेऊन या बर का.
पंढरीला बघा, अहो हे भाग्य उजळलं माझं. आले माश मिस्टर तळावर आले. अहो हे भाग्य उजळलं माझं आणि बघा उरकोणी काम काज, आणि त्या विठोरायाच्या फोटोची आणि मी पूजा करीन ग रोज. असं लाईनवर आला काय हरकत आहे पूजा करायला, म्हणून सांगते.
बाई काय सांगू, लय गोड बोली बायको आहे माझी बरं का.
हा
काही नाही, अर्धी पावशेरी देते बघा आणि गोड गोड बोलून माझ्याकडून सगळे कामं करून घेतली.
अहो मी तुम्हाला ती पावसरी दिली, आता हरिनामाची पावसरी दिली मी यांना, म्हणून सांगते.
हरिनामाची दिली, हरिनामाची दिली.
अहो संत सभा संत सगा मग दोन अभंग तुम्ही गाऊन या बर का. संत समागम दोन अभंग तुम्ही गाऊन या बर का. आणि विठ्ठल रुक्माईचा फोटो घेऊन या बर का. विठ्ठल रुक्माईचा फोटो घेऊन या बर का.
विठ्ठल रखुमाईचा फोटो घेऊन या बर का.
अन पंढरीला जावदनी तुम्ही जाऊन या बर का. अन पंढरीला जावदनी तुम्ही जाऊन या बर का. विठ्ठल रखमाईचा फोटो घेऊन या बर का. विठ्ठल रखमाईचा फोटो घेऊन या बर का. अन विठ्ठल रखमाईचा फोटो
घेऊन या बर का. माझ्या मिस्टरने एवढं ऐकलं ते एक फुगडी खेळायला काय हरकत नाही धन्यासोबत.
थांब जरशे, आता मी तुझी मिस्टर झाले, पण आता तुला माझा मिस्टर करते.
हा सांग.
विठ्ठला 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 शंभो शंकर विठ्ठला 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 शंभो शंकर विठ्ठला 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 शंभो शंकर विठ्ठला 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 शंभो शंकर विठ्ठला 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 शंभो शंकर विठ्ठला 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 शंभो शंकर विठ्ठला.